तर मस्त आता चाललोय मित्रांनो आपण आज पोलीस भरतीचं ग्राउंड आहे. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जरा थंडी वाजते त्यामुळं, कारण आपल्याला जायचं आहे पाषाणला, ग्राउंड आहे आपलं आज, तिकडे जायचं आहे. तर आता चाललेलो आहे आपण पाषाणला जायचं आहे आपल्याला. चला डायरेक्ट आता.
तर आता चाललेलो आहोत आपण, आपल्याला अर्ध्या तासात पोहोचायचंय पुणे ग्रामीण ऑफिसला. तर चला आता डायरेक्ट तिकडे जाऊया. तर आज सकाळी एकही माणूस नाहीये माझ्या मागे ना पुढे. पोहोचायचं तर आहे आपल्याला लवकरात लवकर, कारण माझं रिपोर्टिंग आहे आपल्याला तिथं.
तर आता चालूया आपण डबे द्यायला. आता त्या डबे द्यायला जाऊ. तर मस्त आहे आता देवाचा आशीर्वाद घेऊया आणि जाऊया डबे द्यायला. आठ वाजले. तर आता आपण बसले व्यायाम करायला, म्हणजे आता प्राणायाम करूया. व्यायाम करून झालेला आहे. तर भरपूर अंधार आहे मित्रांनो, चेहरा दिसणार नाही माझा नीट. असू द्या, हे पण आपले प्रयत्न शंभर टक्के चालू आहेत प्रत्येक गोष्टीत, पण काय आहे प्रयत्न करत राहायचं. तर आता करूया आपण प्राणायाम करूया. तर आता आपण आलेलो आहोत घरी. तर आता चाललो जेवण.
काम असतंय आमचं, हजार लोकांची ऑर्डर आली ती जरा
अजून बाकी
मग काय. तर आता जाणार आपण सिटी, जरा थोडीशी मोठी मोठी पातीले बितीले बघायला चाललोय आपण.
जातात.
जरा थोडंसं नियोजन आता मोठं काम चाललंय, त्यामुळं चला दाखवतो तुम्हाला.
आता वेगळी का चला म्हणतो चला.
तर मित्रा तर आता आपण उठलेलो सकाळी पाच वाजलेले आहेत. तर आता जायचं आहे आपल्याला रनिंगला. तर नमस्कार मंडळी, परत एक नवीन Rupeshraje Balgude Vlogsमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता रनिंग करायला जायचं आहे. आवरून बिवरून आलेलं आहे. काय झोपच आवरायला बघू शकताय.
तर आता मस्त की आपण चाललोय रनिंगला. वातावरण पण थंड आहे. तर आता मस्त की रनिंग करूया आपण. चहाची दुकानं पण उघडलेली आहेत सकाळ सकाळ, बघू शकताय. तर पाच वाजता दुकानं चहाची चालू झालेली आहेत आमच्या इथं मित्रांनो. तर चहा प्यायचा चहा प्यायचा यायला असेल तर आमच्या इथं येऊ शकताय. तर मस्त आता आपण आलेलो खतरनाकमध्ये रनिंग करायला. तर बघू शकताय सकाळी कुणीच नाहीये, सव्वा पाच वाजलेले आहेत, अख्खं ग्राउंड मोकळं आहे. मस्त की आता व्यायाम करूया आपण मस्त छानपैकी. तर आता आपण बसले व्यायाम करायला, म्हणजे आता प्राणायाम करूया. व्यायाम करून झालेला आहे. तर भरपूर अंधार आहे मित्रांनो, चेहरा दिसणार नाही माझा नीट. असू द्या, हे पण आपले प्रयत्न शंभर टक्के चालू आहेत प्रत्येक गोष्टीत, पण काय आहे प्रयत्न करत राहायचं. तर आता करूया आपण प्राणायाम करूया. तर आता मस्तपैकी आता झालेला आहे आपला व्यायाम. तर चाललेलो आहोत, चला आता जाऊया. तर आता आपण चाललोय घरी. तर आता डायरेक्ट आपण घरी भेटूया, चलो. तर आता आपण आलेलो आहोत घरी. तर आता चाललोय जेवण. तर मित्रांनो आज आहे रविवार, त्यामुळे आज आपल्याला मेसमध्ये आहे सकाळ सकाळ मोठी ऑर्डर आलेली दीडशे लोकांसाठी जेवणाची. तर आता ती बनवायची. तर सर्व बटाटे बिटाटे मिक्स भाजी, मिक्स व्हेज आणि तीनशे साडेतीनशे चपात्या आजचं नियोजन असणार आहेत. आपल्याला तेवढं बनवायचं आहे. तर आता बनवूया, चला आता. तर इकडं फ्लावर आणि गाजर शिजत घातलेलं आहे, इकडं वाटाणा शिजत घातलेला आहे. तर मिक्स भाजीचं मेनू आहे. तर बटाटे कापायचे. तर आपला आत्ता बटाटा कापायचा चाललेला आहे. <coughs> मिक्स भाजी इकडे पैसे आहेत वर्ग.
मी आता
तर आता डबे पण लावून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता डबे लावून झालेले करूया आपले. तर ठेवून देऊया तिथं.
या नाही तर घेऊन या डब्यात.
तर आजची ऑर्डर आहे आपल्या दीडशे लोकांची ऑर्डर आलेली, मिक्स व्हेज आणि चपाती आणि भात, जिरा राईस असं कॉम्बिनेशन आहे.
या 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 कडाच्या या किंवा कडाच्या डब्यात कुठल्या तरी बघ.
तर आता
भाजी शिजून साईडला गेली म्हणजे म्हणलं.
मस्त आहे की भाजी टाकली आता एक एक मटेरियल आता टाकणार आहे आपण. सर्व शिजवून घेतलेलं आहे. तर आज मस्तपैकी आपल्या घरी दीडशे लोकांचं जेवण बनवण्याची ऑर्डर आलेली आहे मित्रांनो, खतरनाकमध्ये. तर कुणाला ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे आपला, तर सांगू शकताय. मोठमोठ्या हजार दोन हजार लोकांची पण आपण ऑर्डर घेतो. ही आमची साक्षी आहे. तर आपला सिक्रेट मसाला टाकलेला आहे मस्तपैकी.
मी टाकते तुला, चल.
तर आता मसाले टाकूया आपले बालगुडे खानावळचे स्पेशल मसाले. तर आता सर्व भाज्या मिक्स केल्यात आपण.
काढून ठेवायला लागणारच नाही, मला माहिती आहे आज भाजी लागणार. आधी एक डबा द्यायचा आहे आणि परत तेवढी भाजी नको.
आपण थोडंसं ठेव ना काढून, मग पाणी अजून पाडायचं आहे त्यात,
आता कशाला पाणी, असं थोडंच वाटायचं, लपतबी द्यायची.
मग अशीच होय.
एक डबा द्यायचा आहे आधी.
मस्त आता भाजी. तर आता मस्त की आपण जाणार आहे थोडंसं सिटीत जाऊन येणार आहे मित्रांनो.
कशाला?
कशाला म्हणजे काम असतंय आमचं. हजार लोकांची ऑर्डर आली ती जरा,
आता लोकांची चल अजून बसलाय.
हा मग काय. तर आता जाणार आपण सिटीत, जरा थोडीशी मोठी मोठी पातीले बितीले बघायला चाललोय आपण.
जातात
जरा थोडंसं नियोजन आता मोठं का चालले, त्यामुळं चला दाखवतो तुम्हाला.
आता राहिली का दादा, चला म्हणलं चला.
तर मित्रांनो ही दीडशे लोकांची ऑर्डर झालेली कंप्लीट.
दुसरी बी का धुतलेली आहे इकडे ती इकडे.
तर आता मस्त संध्याकाळ झालेली आहे. तर आता संध्याकाळचं नियोजन आहे. दुपारचं झालं, दीडशे लोकांची ऑर्डर होती ती कंप्लीट झालेली आहे. ती द्यायला गेलो, परत आल्यानंतर जरा थोडासा आराम केला. पण काय करू काय करू. तर आता मस्त संध्याकाळी आज आहे डब्याला आपल्या पावभाजी आणि पुलाव, पाव आणलेले. तर आता आपले डबे भरून झालेले आहेत, तर बघू शकता डबे भरून झालेले आहेत आपले. तर आता चाललोय आपण डबे द्यायला. तर आता आपण आलेलो डबे द्यायला, द्यायला आलो होतो डबा.
तर आता जेवण घेऊया. जेवणामध्ये आज आहे सुकट भाकरी आणि कांदा आणि थोडंसं पाणी पण आणलेलं आहे. तर आपण पुस्तक मागवली होती, ती पुस्तक आलेली आहेत, पाच संच आलेले आहेत, ते उघडून दाखवतो तुम्हाला. तर आपण ही पाच पुस्तकं मागवली. इकिगाई, तुम्ही बना असामान्य जीवनाचे शिल्पकार, don't manual reads, mastery of self, की माझ्या आयुष्यात असं का घडतंय. हे एक टोटल पाच पुस्तकं मागवलेली आहेत. युनिवर्स ऑफ यूज हॅक, ती पाच पुस्तकं मागवलेली आहेत.
पेटीएमवर ऐंशी रुपये प्राप्त झाले.
तर आपण आलो मित्रांनो आज जंगलात, कोणीच दिसाय नाही बघा, कोणीतरी आहे का जंगलात आज? मी हरवलोय आज, लई दिवसांना रनिंग करायला आलोय जंगलात. तर आता चाललोय आपण डबे द्यायला, तर जाऊया आता डबे द्यायला. तर आपल्याला अजून मार्केटला पण जायचंय, मस्तपैकी मार्केटला जायचं भाजी आणायला. त्यानंतर थोडं तांदूळ पण आणायचं आहे आपल्या मेसला. आज दाखवणार तुम्हाला. तर बदकं पोहत पोहाय चाललेत. तर आता आपण आहे तळजाईला.